हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मीना ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये.
हे बघा, हे बघा, सुमितनी फ्लिपकार्टवरून काय मागवलेलं आहे मला पण माहिती नाही हे काय मागवलेलं आहे त्यांनी. तो मला फक्त म्हणे अनबॉक्सिंग करून बघ मम्मी काय आहे याच्यामध्ये. तर मी त्यांनी काय मला विचारलेलं वगैरे बी नव्हतं काय मागवायचं आहे काय नाही. काय मागवले बघू आता अनबॉक्सिंग करून ते. अरे हे तर किचनसाठी मागवलेलं आहे वाटतं तू. हम्म, ही किचनच्या वस्तू आहे सुमित. हे बरं तुला सुचलं किचनच्या वस्तू मागवायला. हे बघा, तर सुमितनी हे मागवलेले किचन मध्ये लावण्यासाठी. कसे वाटले? लाल, पिवळा आणि हा हा कोणता कलर आहे? आकाशी कलर. छान वाटतंय. पण याच्या दोऱ्या आहे ना, ही सुतळीसारखी दोरी आलेली आहे सुमित. ही ही काय मला आवडली नाही बरं का सुमित. ही अशी थोडीशी वेगळी दोरी पाहिजे होती, सुतळीसारखी नव्हती पाहिजे, हे ना. छान आहे, फक्त ही दोरी वेगळी पाहिजे होती. बघू रिटर्न करता आलं ना आपण तर रिटर्न करू आणि दुसरं घेऊ वाटल्यास. हे बघा, ही आर्थिंगची वायर आहे ना, इथं मुंग्या निघाले.
लाल लाल आहे मुंग्या.
हम्म, त्यावर काय माहिती त्याच्यात मुंग्या झाल्या. भाजून ठेवले मी कालचे, तू फोडेल होते ना, हा थोडेसे ओलसर लागत होते ना, तर ठेवले भाजून मी.
भाजी दाखव.
हे कडक होतील म्हणजे मग कढई.
राहू दे, त्याच्यातच कडक झाले का?
आणि हा पोळ्या पण झाल्या, भाजी झाली. घ्यायचं जेवण करायला मग आता?
घ्या ना करून.
हम्म?
कारण की अगं डब्यात
भाजी गरम कर, पनीर भाजी.
हा ती बी ठेवते गरम करायला. आणि याच्यात आहे ना पोळ्यांच्या डब्यात ठेवल्या का पोळ्या का वास येतो नुसता आणि खाली घाम येतो त्या डब्याला.
टोपल्यातच बरं राहतं.
हम्म त्यामुळे हे टोपलं आहे ना, मग म्हणले बरं हे टोपल्यातच ठेवते मग पोळ्या, याच्यात तरी व्यवस्थित राहते.
त्याला घाम येत नाही, हवा जाते ना, नाही तर बुरशी आंबूस वास येतो ते त्याच्यात.
हम्म तेच ना. नाही तर या पोळ्यांच्या डब्यात एक दिवस जरी ठेवल्या ना दुसऱ्या दिवशी पाहिजे ना तरी खाली घाम येतो त्याला.
ते मी म्हणले ग सुचिताला बी ते चाळणी ठेवते, ते चाळणीमध्ये नाही, त्याच्यात सुद्धा घाम येतो.
हम्म नाही त्यामुळंच मग मी हे टोपलं ठेवलंय.
असे गरम गरम मध्ये पाणी ठेवले का टोपल्यात बरं राहते.
हम्म
कांदे असे एवढे एवढे टोपले, त्याच्यात कांदे लसूण सगळं ते ठेवायचं याच्यात.
नाही लसूण तर ते तिकडंच या भांड्याची छोटीशी जाळी आहे ना त्याच्यात ठेवलेलं आहे.
आणि हां भाजीपाला ठेवते याच्यात, वांगे त्याच्यातही सुद्धा.
हम्म या जेवण करायला सगळ्यांनी. आज काही नाही, रात्रीची पनीरची भाजी होती, कुरड्याची भाजी केली, कुरड्याची भाजी आणि पोळ्या, आणि मी ताक पिऊ राहिली. पाणी आलेलं आहे तर पाणी भरून घेते मी आता. हीटर वगैरे घासून ठेवलंय. जेवण वगैरे झालंय आमचं आणि भांडे ठेवले बाहेर नेऊन घासायला. पाणी आलेलं आहे, मग प्यायचं पाणी पण आता लावून दिलं त्यांनी, प्यायचं पाणी भरायला फक्त. आणि नंतर कांदे पण निवडायचे. भांडे झाले घासून आता. मी काय बेसिनवर भांडे घासत नाही, मला बेसिनवर नाही भांडे भांडे घासता येते, त्यामुळे बाहेरच घासते. थोडे निचळून दिले आणि घ्या हातामध्ये.
झालंय आता पाणी भरून मी माझं आवरलंय. आता जातो कांदे निवडायचे. बघते एक अर्धी आळी दिसत हे पाकोळी दिसत होती, म्हटलं कांदे निवडून घेऊ, बघू काही खराब वगैरे झालाय का काय कांदा. अगं बाज घेतली असते ना साईडला, इकडं थांब बाज.
साईडला
हां कशी पाकोळी दिसते एक अर्धी, त्या आळी झाल्यावरच होती ना पाकोळी, का खराब झाल्यावर
खराब झाले होते.
आहे ना? तेच ना, मला आहे ना दोन तीन दिवसापासून त्याच्यावर आहे ना त्याच्या दोन दोन चार चार पाकोळ्या दिसते याच्या. निवडून घेऊ आपण, असला खराब तर नाही का.
दिसतंय का एखादा अर्धा?
कुठं मुडं कोंदळी दिसते, कुठं मुडं खराब होईल एक गवसला, पण मग त्याच्यातही निवडून लहान मोठी निवडायची का?
हां. लहान मोठे ते निवडलेत काय?
असे बा बरे टाकायचे एकत्र असे काढले.
नाही नाही, जाऊ दे, राहू दे काय.
ते काय खराब नाही व्हायचे.
हम्म. हा हा एक खराब दिसतोय काय?
लगेच वास येतो ना.
काय?
हा बघ.
हम्म.
हा,
हम्म, हे बघ, हा बी एक.
ती सुपली किती की काय
हा घेते ना. त्यामुळंच पाकोळी झाली बरं का, है ना? दर तिथे ठेव खाली सुपली. बरं गहू बी आहे ना का इथं? थोडंफार जरी उघडं असलं तर गव्हाला लागू शकते का ही पाकोळी?
लागली
लागत?
लागती एक अर्ध हे असले ना तांदळाला लागती पाकळी जास्त.
हां. हा ना, तांदूळ बी आहे, तांदूळ खाली आहे हो.
हा, मग गव्हाला फक्त किडे माकोडे, किड्या जर एखादा ते झालं ना मग ते किड्याची बेकारीच होती बाई.
हां हां. हा ना.
तांदळाला गव्हाला मग तर लई राव राव घालविलात आणि अशा याच्यात तर काय करू म्हणून तांदूळ नाही पण.
हम्म. असे ना ठेवले ना तर ते असं नुसतं पसाऱ्यासारखे वाटायचे कांदे.
हां
त्यामुळं मग मी काय केलं, वर वर बाज ठेवेल होती. म्हणले पावसामुळं बाज वल्ली होईल आणि खराब होतो तो कात्याचा काथ्या. त्यामुळं मग म्हणले खालीच आणून ठेवू, गाद्या टाकायचं काम होईल त्याच्यावर आणि खाली बाजा खाली कांदे बी राहतील, दोन्ही कामं होतील मग, आणि पसारा बी वाटणार नाही बा, एक साईडला वाटतील ते असे.
हा
त्यामुळे ते बाजा खाली ठेवले होते मी कांदे आणि मोकळे असले.
ते हे बाय असे आता ये ना कवळे तुला कांदे हे होतं टिकते.
हम्म.
असा एवढा मोठा कांदा ना तो तो हा, मग मी तुला ये बाई अशी काय म्हणते का चिराय चारायची कधी तुला बा याच्यात ते घेऊन टाकायची अशी
हम्म, तो टिकत नाही, तो लवकर वापरून घ्यायला पाहिजे आहे ना. त्याच्यात आहे अगं काही बरेच म्हणजे असे. हा. हा, भाजीला वगैरे भज्यांना कशाला लागले ना मग ठेवते. मोठे म्हणजे जास्तच मोठे आहे ना.
मोठे थोडी कोजळी अशी सफेद थोडी दिसले डाग दुख त्याला का ते लगेच चट्ट्या चुट्ट्याची अशी जास्त ते ये बघ.
हा हा. हा मग काय वापरायचे होतील बा. हम्म. तुमचे पण सगळे कांदे विकले का वहिनी आता?
मग आमचे काय ते दहा जाळ्या फक्त बियाला ठेवली त्या आणि गोलटीची अशी एक गोणी भरेली, तर त्याच्यातही दोनच जाळ्या त्या दिवशी निवडल्या ना, तर अशी एवढी खराब निघाली आणि ते मग ठेवले जाळ्या भरून.
हां. हा का? हां. हां हां. हा का?
अशी चट्टी होती.
हम्म.
हा कांदा कवरे बी पार दुसरे ते असा मोकळा एवढी ठेप असल्यावर कवरे कांदे ते होते.
हां. हम्म.
आणि ते कसं आहे तुराट्या टाकी त्या खाली जास्त आळ्याने ठेवत्या, तर तुराट्या राहत्या काही पावडर मारित्या मग ते कांदे टिकात्यात.
हां हां.
उली उली याला भाव जास्ती उलटे गोलटीला.
हा ना.
आता दोन हजार आठशे होता, आता परत काही कमी झाला वाटतं मागं म्हणा.
काल संतोष नाही दोन.
हम्म. एकदा हां लग्नालाच गेलो होतो आम्ही तिकडं, वणीच्या पुढं होतं. तर लग्नाला गेलो आणि येताना, हा येतानीच गेलो होतो संतोषच्या याच्यावर. ते शेड बनवलं आहे ना त्यांनी इकडं वणीच्या अलीकडं, दिंडोरच्या पुढं निघालं का ते शेड होतं त्यांचं मोठं.
हां.
मोठी गोण भरून दिली होती गणून त्यांनी आम्हाला कांदे. भाव होता तेव्हा, भरपूर मोठं शेड होतं त्यांचं तिकडं.
लई मोठा कांदा लई बेकार एवढा ते नाही.
हम्म.
कांदा असा मधमुच कांदा लागतो एवढा.
हम्म.
आता ब्यायला सुद्धा काही काही नाही एवढे ठेवले. आता आमचे कांदेच लई मोठ्याले होते त्या मानानं ते टिकले नसते.
हा का? हां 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 हां.
त्याच्यामुळे हाताला म्हणते ना ते झाले तेवढे बरं करतो आता याच्यातले नुसते असे काही काही ते काय कांदा. पण यंदा बीचले असे चमकायचे ना कांदे. मी म्हणायची त्यांच्या वावरातले आपण नाही काढायची तर हे करायचे.
हां
पण जेव्हा अशी पळून लावली तर जशी कुठून काढून घ्यावा भरून बी निघाली.
हा ना.
आणि कांदे बी एकसारखी अशी लागली म्हणून यांचं बी काही टायमाला इडव्याचं आणलं. पहिलं आमच्या याच्यातलं वरती वावरात काढली ते चांगली निघाली.
हां.
हे कशी निघाले काय नाही. पण जेव्हा
झाले कांदे नीट करून. लागली होती एक अर्धी आळी पण.
असं ठेवायचं का याच्या याच्या खाली?
अ काय नाही नाही तसंच राहू देते.
हं,
एक अर्धी आळी बी लागली होती. झाले व्यवस्थित आता. झाले बाई एकदाची कांदे निघालेच नाही म्हणतात, दोन चार खराब होतेच आहे ना.
हं.
आळ्या बी निघाल्या.
पण आळा निघाला नाही कांदे चार निघाले.
हम्म. हा ना, आळ्या पण निघाल्या दोन चार.
बस आता हे जंपर पण
पाट बी आवरू राहिले मी हे थोडं थोडं इकडचं त्यांनी पण इकडचं माझ्या साड्या हे झालेल्या होत्या ठेवलेल्या होत्या व्यवस्थित. मग हे आवरू राहिले मी इकडचं कपाट. सगळा पसारा काढलाय हा कपाटातला मी. ते घेतलं का ठेवलं, घेतलं का ठेवलं होतच कधीच आहे. मग म्हणले चला आता आज कांद्याचं झालंय.
आता हे कसं
मी आपण ठेवते त्याच्यावर झाकण. हे बघा
आवरलंय मी कपाट आता. मागच्या कपाटात बी माझ्या साड्या वगैरे काही इथे ठेवल्या, काही इथे ठेवल्या. माझा जास्त जागा लागते, त्यांना कमी लागते. तरी संकेतचा कप्पा हा रिकामा झालेला होता, म्हणून मग त्याच्यात बी सुमितचे काही इथे इथे यांचे, इथे बिना इस्त्रीचे ठेवतो आम्ही. किती मला माझ्याच कपड्यांना जास्त लागत आहे कप्पा.
तो ते इडून तिडून कप्पा भरलाय कपड्यांनी.
हा ना, नाही ना, इकडचं मागचं पूर्ण कपाट माझंच आहे. मागच्या रूममधलं म्हणे ना पूर्ण कपाट माझंच आहे. आता इथे हे ड्रेस ठेवले, इथं ओढण्या लेगीस ठेवले आहेत, इथे ब्लाऊज आहे, इथं पसर आहे काही. बाकी साड्यांचे कसं साड्यांचा जास्त वापर नव्हता होत माझा, गाऊनच घालायची घरात राहायची तर, त्यामुळं मग साड्या भरपूर सा. हे बघ, याच्यात भरून ठेवते कपडे मी, नेऊन ठेव टाक एवढे. हां बरं का,
हम्म.
तुला दूध घ्यायचं आहे का? बाईला चहा ठेवते मी आता. बाईला जांभा येऊ राहिले.
बिना साखरेची कॉफी गेली.
हा, बिना साखरेचे घेशील का तू?
हम्म.
पप्पांना बाईला ठेवते चहा आणि तुला ठेवते कॉफी.
हम्म.
मग
झाला असेल ती आजारी वगैरे होती मागं एकदा ॲडमिट होती ती. हम्म. आमचं गावाला गेलं ना चक्कर तर चक्कर आलो एक दोनदा मी गाडी लावली तिथं होतं बोलणं. भास्कर भेटल्यावर बोलवतो चहा प्यायला गावाला.
कोणाची गप्पा मारू राहिली? इथं आता सुमितचे पप्पा मी चाललोय भाजीपाला घ्यायला मार्केटमध्ये. तर ते मला म्हणत होते म्हणे आईन तू जाय बा भाजीपाला घ्यायला, पण मग म्हटलं एवढ्या लांब पाय पाय जायचं तर मग. भाजीपाला आणायला गेलेली होती. एवढा एवढा भाजीपाला हा साडेपाचशे रुपयाचा भाजीपाला आहे. आणि त्या भाजी मार्केटला इतकी चिडचिड होती, इतका चिखल होता का साऱ्या मार्केटमध्ये चिखल. तरी पाऊस उघडा होता म्हणून बरंच, नाही तर पाऊस चालू असता तर अजूनच चिडचिड झाली असती. आणि खराटा पण आहे ना खराब झालेला होता पहिला, म्हणून मग हा दुसरा आणलाय खराटा. पपई त्या दिवशी तू आणली होती ना तुम्ही, इडून आणली होती किती चाळीस का पन्नास रुपयाची होती आणि छोटी होती तेव्हा ही चाळीस रुपयाची आणली आम्ही. मेथी पण चांगली भेटली.
कोथिंबीरीची
मेथी ना कोरडी, हम्म लाल कोराची आणि कोरडी, आणि कोथिंबीर पण गावठी.
मिरच्या
कोथिंबीर पण मेथी मस्त भेटली कोरडी, धुतलेली नसल्यामुळं मग ते.
टमाटे भेटले चांगले.
हम्म टमाटे पण चांगले. आत्ताशी पहिले किती टमाट्याला भाव होता, आत्ताशी टमाटे कुठं चांगले यायला लागले मार्केटमध्ये. नाही तर अगोदर एकदम बारीक बारीक राहायचे तरी ते तीस आणि चाळीस रुपये पावशेर होते. आणि ही आणले पाणीपुरीचं, पाणीपुरी बनवू आपण एक दिवस. <laughs> बरं झालं आपण घरी आलो, मग पाऊस आलाय पाहिला का, नाही तर ओलं झालं असतं. आपण गाडीवर गेलो ते बरं झालं, नाही तर पप्पा म्हणत होते जाय पाय पाय म्हणे, पाय पाय गेलो असतो तर आठ साडेआठ वाजले असते आणि ओले बी झाले असते.
ओले होऊन आले.
आता जोरात आलाय चांगला पाऊस. चला तर आता बनवते मी स्वयंपाक. हे बघा झालाय माझा स्वयंपाक बनवून. भाजीपाला आणल्यानंतर स्वयंपाकाला लागली होती, अर्धा तासात स्वयंपाक झालाय. गावठी गावठी मुगाची डाळ आणलेली होती आईने त्या दिवशी, गावठी मुगाच्या डाळीचं वरण केलंय, छान टेस्ट लागेल बहुतेक गावठी डाळीच्या याची. पोळ्या पण करते आणि इकडं भेंडीची भाजी झाली आहे आणि भात झालाय. झटपट असा झालाय आजचा स्वयंपाक. यांना पण भूक लागली आहे, यांना देते वाढून आता जेवण करायला. या जेवण करायला सगळे. वरण भात, भेंडीची भाजी, पोळी. हे बघा इडलीचं भिजत टाकलेलं होतं मी सकाळी, डाळ तांदूळ, तर ते आता दळून ठेवते मी, म्हणजे मग उद्याकडे इडली करता येईल. हे बघा झालं इडलीचं दळून माझं, असं मस्त दळून घ्यायचं. दोन वाट्या तांदूळ, एक वाटी उडदाची डाळ आणि थोडीसे मेथीचे दाणे टाकले होते. ते टाकलं का मस्त होतं मग पीठ. दिवसभर भिजून दिलं आणि आता संध्याकाळी दळले. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Good night.